चरायला निघते. आणि आपल्याला सुद्धा आता हे बदमाश नातेवाईक, कोणी गणगोत, कोणी मित्र असे बाहेर काढून हे हरामखोर काय करतील, तुमच्या घरी पाठवतील. शिकारीच्या अवलादीचे लोक तुमच्या घरोघरी येतील. आणि हे जसे शिकारी आता दोन तीन शिकारी राहतात सस मारायला, आणि जिकडं तोंड सशाने केलंय त्याचं तोंड कोणीकडे आहे बघतात, आणि त्या तोंड जिकडं आहे तिकडं काय करतंय एक शिकारी जाळं टाकते दोघ जण मिळून, आणि एक पाठीमागे त्या सशाच्या पाठीमागल्या बाजूला जाते आणि त्या सशाला काय करते हुसुक हुसुक करते पाठीमागून, आणि पुढे दोघ जण थांबतात त्या जाळ्यापाशी, आणि सशाच्या बाजा जाळ्याच्या जवळ जे समोर उभा टाकलाय तो हरामखोर माणूस काय करतोय, सशाचा आवाज काढते, सशाचा आवाज काढते. आता त्याला वाटतंय सस घाबरतंय, इकडे हुसुक हुसुक गेलं की इकडे धोका आहे वाटते, आणि पुढं सशाचा आवाज काढला ना माणसाचं बघून त्याला वाटते पाहिलं इकडं भावकी आहे काय की वाटते, आणि इकडं धोका आणि इकडं भावकी. मग ते सस उठते आणि पळ काढते त्या आवाज काढलेल्याकडे. तिकडं काय राहतंय, काय राहतंय, जाळ. आता जाळ्यात जर ते सस पडलं माय तर मग त्या सशाला हे शिकाऱ्याची अवलाद घरी आणून त्याला काही घेऊन आंघोळ बिंगोळ घालून त्याला काही लाली लिपटीस लावून पावडर लावून पप्पी घेईल, काय करेल, अरे कापून खाईल. तसंच तुम्हाला हे भाडकाऊ पाच हजार दोन हजार जे अवलादीचे द्यायला निघालेत ना, हे तुम्हाला पाच वर्ष लुटतील, पाच वर्ष. अरे तुम्हाला इमानदारीने देवाने जन्माला घातलेला आहे. अरे काबाड कष्ट करणारी अवलाद आपण आहोत, काम करणारी आपली अवलाद आहे. ह्या भाडकावनं जर दोन पाच हजार रुपये दिल्यानं तुमच्या घराच्या संसारामध्ये काही सोन्याचा धूर निघणार आहे का? घाला लाथा या हरामखोरांना आणि द्या धनुष्यबाणाला मतदान. तुमची रात्रीचा दिवस करून सेवा करेन, रक्ताचं पाणी करेन, पाहिजे त्याला खालीवरी फ्राय करेन, परंतु उदगीरचा सर्वांगीण विकास हाच सुधाकर भालेरावचा ध्यास राहील, एवढं लक्षात ठेवा. ठेवणार का? ठेवणार असाल तर हात वरी करा इमानदारी. जिथून जिथून ऐकू लाव तिथून तिथून जर पटलं तर करा, नाही तर नको. ए इकडं इमानदारीने सांगा, करणार, आशीर्वाद देणार. आता फक्त घरी गेल्यानंतर एकच निर्णय, धनुष्यबाण. जिथं तुमचा मित्र असेल, जिथं तुमचे नातेवाईक असतील, जिथं तुमचे हितसंबंध असतील, जिथं तुमचे गाववाले असतील, त्यांना एकच लक्ष, शिवसेना पक्ष धनुष्यबाण. कराल इमानदारीनं, अरे इमानदारीनं चोराला पळवाल, चोरा हद्दपार कराल, उदगीर सुंदर कराल, उदगीरला सुंदर करण्यासाठी आशीर्वाद द्याल. धन्यवाद. तुमच्यासारख्या मर्द माझ्या मतदारानो, आता उभ्या आयुष्यात उदगीरवर कुणी जर डोळा ठेवला, कुणाचा प्लॉट कुणी गिळंकृत केला, कुणाचा प्लॉट विकला, त्याचं नामांतर.